संजयजी महाराज खोकरी आहवा यांच्या उपस्थितीत आव्हाटी गावात तुकाराम बीजचा कार्यक्रम संपन्न. आव्हाटी गावामध्ये श्रीराम मंदिराच्या वारकरी परंपरेप्रमाणे तुकाराम बीजचा कार्यक्रम घेण्यात आला होता. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून संजयजी महाराजांनी आपल्या वाणीतून व्यसनमुक्तीचा जोरदार उपदेश देऊन मार्गदर्शन केले. संजयजी महाराज स्वतः डांग जिल्ह्यातील एक सरकारी डॉक्टर आहेत. आपल्या जनतेच्या शारीरिक समस्यांवर ते आपल्या भक्त भाविकांना जडीबुटीचे औषध देऊन प्राथमिक आजारांवर औषधोपचार करत असतात, असं स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. अशा त्यांच्या भक्तिमय प्रचार माध्यमातून आजपर्यंत हजारो लोकांना व्यसनापासून मुक्त केले आहे. आज त्याची प्रचिती आवाटी गावामध्ये उपस्थित भाविकांनी दाखवून दिली. संजयजी महाराज व्यसनमुक्तीचे चांगले काम आपल्या भक्तिमार्गातून करत आहेत. या गावांमध्ये महाराजांचे अनुयायी पवार सर, अशोक बाबा, नामदेव देशमुख, सीताराम हिलीम सर्व भजनी मंडळी या ठिकाणी आली होती. सह शेकडो ग्रामस्थांनी संपूर्ण सोहळ्यात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संपूर्ण गावकऱ्यांनी प्रयत्न केले.
व्यसनमुक्ती म्हटल्यावर तिथे आम्ही पैसे घेत नाही. काही ठिकाणी फी आहे, 500 रुपये आहे, 1000 रुपये. आम्ही ते कसं तरी 100 रुपये घेतो. का घेतो? कारण त्या आम्हाला त्या ठिकाणी खर्च येतच असतो, म्हणून तर आम्ही 100 रुपये ठेवलेला आहे. पण काही ठिकाणी आणि दुकानदारांचा जो व्यवहार आहे त्या ठिकाणी आमचे जे दुकानदार आहेत तिथे आले असतील ते, त्यांचा आणि आमचा काही संबंध राहत नाही. आम्ही त्यांच्याकडून हिस्से मागत नाही का वाटे मागत नाही. तो ज्यांनी जेवढा धंदा केला असेल तो त्यांचाच असेल, असं आमच्या या खोकरी गावात हा मंदिर चालवतो आम्ही. म्हणून मला या ठिकाणी सांगायचे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी उत्तम रौंदळ, सटाणा.